माढा लोकसभेच्या मतमोजणीच्या निकालामध्ये मोहिते पाटलांनी निर्णायक आघाडी घेतल्यानंतर आता शिवरत्न बंगल्यावरती विजयी जल्लोषाला सुरुवात झाली आहे. डॉल्बीच्या तालावर ही कार्यकर्ते शिवरत्नवरती फेर धरताना दिसत आहेत. माढा लोकसभेच्या मतदारसंघामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी 14व्या फेरीनंतर 45 हजारांपेक्षा जास्त मतांची निर्णायक आघाडी घेतल्यानंतर शिवरत्नवरती आता जल्लोष करायला सुरुवात झाली आहे. आज सकाळीच विजयसिंह मोहिते पाटलांना कार्यकर्त्यांनी गुलाल लावत पहिल्या फेरीपूर्वीच विजयाचे शुभ संकेत दिलेले होते आणि आता विजयाच्या दिशेने निर्णायक आघाडी घेतल्यानंतर अकलूजच्या शिवरत्नवरती धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयाचा गुलाल खेळायला सुरुवात झाली आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते जमायला सुरुवात झाली आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.